दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरज वार्षिक क्रीडा सप्ताहाची सुरुवात मोठ्या दिमाखात करण्यात आली. वार्षिक क्रीडा सप्ताहासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षण अधिकारी राजासाहेब लोंढे लाभले होते. लोंढे साहेबांचे स्वागत मुलांच्या बँड पथकाच्या गजरात वाजत गाजत करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात क्रीडा सप्ताहाचा ध्वज फडकावून करण्यात आली. तसेच मेरी कॉम, नीरज चोप्रा आदींची नावे असणाऱ्या मुलांच्या संचलनाने पाहुण्यांना मानवंदना देण्यात आली. पाहुण्यांच्या हस्ते क्रीडा सप्ताहाची मशाल पेटवण्यात आली. शाळेतील देश पातळीवर शाळेचे नाव लौकिक करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हस्ते ज्योत पूर्ण शाळेतून फिरवण्यात आली. शिक्षणाधिकारी लोंढे यांनी शाळेने राबवलेल्या कार्यक्रमाच्या उपक्रमांचे कौतुक केले. त्याचबरोबर आपल्या भाषणातून खेळाचे महत्त्व समजावून दिले. शाळेचे प्रशासकीय अधिकारी माननीय श्री दिग्विजय चव्हाण यांनी शाळेत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमाची कार्यक्रमाची माहिती पाहुण्यांना दिली. पाहुण्यांच्या हस्ते शाळेत वृक्षारोपण करण्यात आले. आपल्या प्रास्ताविकातून शाळेच्या ऐतिहासिक परंपरेबद्दल माहिती श्री कमलेकर यांनी पाहुण्यांना करून दिली. शाळेचे मुख्याध्यापक अरुण माने यांनी सांघिक खेळाडू वृत्तीसाठी प्रतिज्ञा घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या पर्यवेक्षिका सौ जाधव व समारोप सौ खोत यांनी केला. सदर कार्यक्रमासाठी दी चैतन्य एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष नंदकुमार चव्हाण, प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण, मार्गदर्शक मोहन गायकवाड, सदस्य प्रकाश जाधव, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक अरुण माने, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ उज्ज्वला भिवगंडे, उपमुख्याध्यापक उत्तम पाटील, पर्यवेक्षिका सौ माधुरी जाधव तसेच दोन्ही विभागाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आहे, लाल रंगाचा आहे, केशरी आहे, पिवळा आहे. हे एकच मैदान आहे की सगळ्या रंगाचे ध्वज इथे लागू शकतात. शाळा ही सर्वांची आहे, सर्वांसाठी आहे, समाजासाठी आहे. बाहेर आपण बघतो की असं चित्र दिसत नाही आणि समोर सुद्धा मला एखादी जशी फुलांची बाग असावी, वेगवेगळ्या रंगाची फुलं जशी असावी, तशी निळ्या रंगाची असेल, पिवळ्या रंगाची असेल, हिरव्या रंगाची असतील, केशरी असतील, सगळे असे रंगीबेरंगी. शाळा म्हणजे एक फुलाची बागच असते वेगळ्या प्रकारची आणि शिक्षकांनी त्याला आकार देण्याचं काम करायचं असतं, ते आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारे करत आहात. आपले जे प्रशासकीय अधिकारी आहेत दिग्विजय चव्हाण सर, यांनी अल्प काळामध्ये त्यांचं आणि माझं अतिशय चांगलं मित्रत्वाचं नातं तयार झालेलं आहे. अतिशय हसतमुख, एक वयाच्या कमी वयामध्ये सुद्धा खूप चांगली समज असलेलं एक व्यक्तिमत्व म्हणून दिग्विजय यांच्याकडे मी पाहतो. ज्या ज्या वेळेस काही संस्थेचं काम असेल, शाळेचं काम असेल, तर ते विनम्रता हा गुण त्यांच्याकडे खूप चांगला आहे. समोरच्या व्यक्तीकडे अतिशय आदबीने येणं, आपलं म्हणणं हसतमुखाने मांडणं, पॉझिटिव्हली ते मांडणं आणि ते काम करून घेण्याची कला पण त्यांच्याकडे आहे.
म्हणजे जे कामं थोडीशी अशक्य असतात ते कसे करून घ्यायचे हे पण त्यांना चांगलं स्किल आहे. आणि मी असं म्हणतो की त्यांना चांगलं फ्युचर आहे. या शाळेसाठी शिक्षण विभागाच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा देतो. शाळेची जी वाटचाल आहे, आपले इथं शाळेचा सगळा आलेख सांगत असताना सरांनी सांगितलं, खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या, तर मला खूप अशा शाळेचा अभिमान वाटतो. शिक्षण विभाग म्हणून, शिक्षण अधिकारी म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुमच्या शाळेला जे जे काही प्रशासकीय मदत लागणार असेल छोट्या मोठ्या कामाची, आम्ही एक छोटा घटक आहे यंत्रणेमधला, परंतु जिल्ह्याचा शिक्षण विभाग आपल्या.